अर्पिता, काय झालं सांग का तुला?
हाय. सांगा की मी काय ना.
गर्लफ्रेंड आली होती ती रानात, गर्लफ्रेंड आली होती ती रानात, कस काय कळलं ग माझ्या मनात, कस काय कळलं ग माझ्या मनात.
कस काय कळलं तुमच्या मनात, कस काय कळलं तुमच्या मनात, ती मला चांगलं माहिती.
ती कसं काय आली, ती कसं काय आली, ती गाडीच घेऊन आली, ती गाडीच घेऊन आली.
आणि धपकन डबऱ्यात पडली.
तुला तर तिला पाडण्याशिवाय काय येतच नाही, एवढं जळत जाऊ नको तिच्यावर.
जळल्याशिवाय बरं वाटत नाही.
पण मला लय वेळानं कळालं, पण मला लय वेळानं कळालं, चुकून बायको निघाली माझी, चुकून बायको निघाली माझी.
काय कळालं? हम्म.
लय आवडीनं खायला आणली केळं, लय आवडीनं खायला आणली केळं, ती दोन्ही हातानं खाई गटा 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 गटा.
हा.
मग काय तर केळं लय आवडते म्हणून तिला आणली होती खायला.
तुम्हाला दिली का नाही ती? का एकटीनेच खाल्ली?
बायकोनच एकटीनं खाल्ली, मला दिलीच नाही ती. काय नाही ती दिली.
दिली नाही ते? मला आवडत नसतेली मग.